नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. भारताला विकसित देशांच्या श्रेणीत आणायचं असेल तर वैयक्तिक नव्हे तर सामूहिक अर्थनिर्मिती गरजेची आहे, असं मत तेलंगणाचे राज्यपाल जिष्णू देव वर्मा यांनी पुण्यात आयोजित हिंदू इकॉनॉमिक फोरमच्या अर्थकारण व उद्योजकता परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. पुण्यात मंगळवारी सायंकाळी हिंदू इकॉनॉमिक फोरमतर्फे आयोजित अर्थकारण आणि उद्योजकता परिषदेचा भव्य सोहळा पार पडला. शंखनाद आणि दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. फक्त वैयक्तिक संपत्ती नव्हे तर समाजाच्या सर्व घटकांसाठी सामूहिक आर्थिक प्रगती करणे महत्त्वाचे आहे. नैतिकतेवर आधारित उद्योग, पारदर्शक व्यवहार आणि समाज कल्याणाची भावना असणारे उद्योजकच विकसित भारताचं स्वप्न साकार करू शकतात, असं मत तेलंगणाचे राज्यपाल जिष्णू देव वर्मा यांनी व्यक्त केलं. आपण पूजा, भांगडा, दांडिया यापुरते मर्यादित राहू नये. आता आर्थिकदृष्ट्या बलशाली होण्याची वेळ आली आहे. आपल्याकडे बुद्धिमत्ता आणि क्षमता असून फक्त ती विखुरलेली आहे आणि ती एकत्र आली तर विकसित भारताचं स्वप्न वास्तवात उतरेल, असं मत वर्ल्ड हिंदू फाउंडेशनचे संस्थापक स्वामी विज्ञानानंद यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमात बीव्हीजी ग्रुपचे संस्थापक हनुमंतराव गायकवाड यांनी त्यांची प्रेरणादायी यशोगाथा सांगितली, तर फोरमचे पुणे जिल्हा अध्यक्ष गौरव त्रिपाठी यांनी संघटनेचा उद्देश स्पष्ट करत सर्व पातळ्यांवर हिंदू उद्योजकांना एकत्र आणून आर्थिक नेटवर्किंगची नवी दारे उघडायची आहेत, असं सांगितलं. शंखनाद आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि दोन चर्चासत्रांमध्ये देशभरातील उद्योजकांनी अर्थनीती आणि विकासावर आपले विचार मांडले. यावेळी the Hindu manifesto आणि विकसित भारत इंडिया 2047 या दोन पुस्तकांचे प्रकाशनही राज्यपालांच्या हस्ते करण्यात आले.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.